नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. स्पीड ब्रेकर व झेब्रा क्रॉसिंग करून मिळावा ही भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष सोपानराव गवळी यांची मागणी पूर्ण. कोरेगाव तालुका, कोरेगाव, जिल्हा सातारा येथे सातारा लातूर नॅशनल हायवे नरेंद्र मोदी चौकात पुसेगावकडून कोरेगाव सातारकडे तसेच सातारकडून पुसेगावकडे रस्त्याच्या दोन्ही बाजूस 50 मीटरवर स्पीड ब्रेकर व्हावा, रस्त्यावर झेब्रा क्रॉसिंग करून मिळावा यासाठी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माननीय तालुका अध्यक्ष सोपानराव गवळी यांनी मागणी करून त्याचा पाठपुरावा महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, विधान भवन, पुणे येथे माननीय कार्यकारी अभियंता साहेब यांच्याकडे केली होती. त्यांचे प्रासंगिक गांभीर्य वस्तूची विचार करून रस्त्याच्या दोन्ही बाजूस नामफलक व स्पीड ब्रेकर करून टाचणीने मिळाला. सदर प्रसंगी मेगा इंजिनिअरिंगचे सुपरवायझर JS Reddy साहेब सवेत कामाची पाहणी करताना भाजपाचे ज्येष्ठ नेते सोपानराव गवळी, फिरोज शेख, शिवसेनेचे रमेश शेठ शिंदे, इस्माईल क्रोश, पदवीधर आघाडीचे प्राध्यापक जगताप सर, मोहनराव कदम शिंदे, संतोष जगदाळे पाटील, वार्ताहर विक्रम जगदाळे, जिल्हा किसान मोर्चाचे पैलवान एकनाथराव कदम, सामाजिक कार्यकर्ता श्रीमती सुशीलाताई बनसोड व श्रीमती प्रेमिलाताई ठोंबरे, सैनिक आघाडीचे मारुती जगदाळे साहेब इत्यादी पदाधिकारी घोषित होते. काम दाखल केल्याबद्दल भारतीय जनता पार्टीतर्फे कार्यकारी अभियंता, रस्ते विकास महामंडळ, विधान भवन, पुणे यांचे या ठिकाणी शुभेच्छा देऊन हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या.